ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
आपल्या महाराष्ट्राला लागूनच असलेलं एक छोटंसं राज्य हे गोवा राज्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आणि छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्याला महाराष्ट्राने आपलं स्वराज्य मिळावं ह्यासाठी खूप प्रयत्न केले, अनेक लढाया केल्या, अनेक कटकारस्थानं केली. पण हे छोटंसं राज्य मात्र महाराष्ट्र राज्याचा भाग का होऊ शकला नाही हे आज आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अर्पणा माने आणि तुम्ही पाहताय Tee Cha Jaagar news. शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराजांनी स्वराज्याच्या सीमा उत्तरेत दिल्ली व दक्षिणेत गोव्यापर्यंत वाढवल्या. सागरावर ज्यांचे वर्चस्व त्यांच्या सीमा यमुना पार जातात. शिवाजी महाराज हेच विचार शंभूराजांच्या डोळ्यांसमोर होते. शंभूराजांनी बानकोट, जैतापूर, राजापूर, डिचोली येथे जहाज बांधणी केंद्रे सुरू केली. सागरी संरक्षणासाठी मोठा निधी उपलब्ध करून दिला. औरंगजेबाच्या स्वारी दरम्यान पोर्तुगीज खूपच उत्साही झाले. त्यांना धडा शिकवण्यासाठी शंभूराजांनी गोव्यावर मोहीम आखली. पोर्तुगीजांनी मर्दनगड वेढला. 40 मराठे किल्ल्यात असतानाही त्यांनी तग धरला. शेतीचे बांध फोडून आजूबाजूला पाणी केले. 300 मावळ्यांची दुसरी तुकडी किल्ल्यात दाखल झाली आणि संभाजीराजे स्वतः येऊन धडकले. गोळीबार सुद्धा सुरू झाला. व्हाईसरॉय अल्वोर पळून गेला. शंभूराजांनी त्यांचा खूप पाठलाग केला, पण पावसामुळे घोडा वाहून गेला. खंडो बल्लाळांनी घोडा वाचवला. या लढाईत कृष्णाजी कंक वीरमरण पावले. शंभूराजांनी त्यांच्या 3 वर्षाच्या मुलाला किताब दिला आणि सरदारकी बहाल केली. ही स्वारी यशस्वी झाली असती तर गोवा प्रांत महाराष्ट्रात समाविष्ट झाला असता, असं अनेक इतिहासकार मानतात.
येत.